दक्षिण Nagpur विधानसभेच्या जागेवरून मविआमध्ये रस्सीखेच सुरू आहे. दोन दिवसापूर्वी Sanjay Raut यांनी दक्षिण Nagpur च्या जागेवर दावा केलाय. त्यांच्या दाव्यानंतर आता काँग्रेस आक्रमक झाली आहे. Nagpur ची जागा काँग्रेसची असल्याचा दावा काँग्रेसकडून Vikas Thakre यांनी केलाय. त्यामुळे या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे.
काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात, रामटेक. अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे, ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे, लक्षात घ्या. Nagpur शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हद्दीत एक आम्ही जागा लढू. नक्कीच Nagpur दक्षिणच्या मतदारसंघात आमचं काम चालू आहे. रामटेक विधानसभा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. याशिवाय एखादा मतदारसंघ आम्ही घेऊ शकतो का, या संदर्भात चाचपणी सुरू आहे.
हायकमांड निर्णय घेताना दक्षिण Nagpur च्या सीटमध्ये मागच्या वेळेस किती मतं मिळाले होते, याच्या आधी किती मिळाले मिळाले होते, कितीदा काँग्रेसचा आमदार निवडून आला, हे सगळं लक्षात घेता ही जागा काँग्रेसच्या कोट्यातच. म्हणजे तुम्ही तिकीट मिळण्याच्या आधी सहाही मतदारसंघात मागण्याची त्यांची हे आहे ना, त्यांचा अधिकार आहे की सहाही मतदारसंघात आम्हाला मिळावं, परंतु तिन्ही पक्ष एकत्र बसतील त्यावेळेस जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
Zee twenty-four Taas.